प्रदर्शनामध्ये आज आपण कावेरीच्या प्लॉटला लाईव्ह प्लॉट डेमो प्लॉटला आपण व्हिजिट करत आहे. संकरित ढोबळी मिरची कावेरी तेवीस झिरो एक. तर ह्या व्हरायटीमध्ये जगण्यासारखं जे आपण एक यू एस पी म्हटलं तर मेजर यू एस पी आहे जो आपण बघू शकतो. आता इतके खूप साऱ्या कंपनीच्या व्हरायटी इथं लागवड झालेल्या आहेत, पण त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी व्हायरसचा प्रेशर खूप दिसतो, पण ह्या प्लॉटवरती कुठेही व्हायरसचं प्रमाण दिसत नाही. आणि ह्याच्यामध्ये सेकंड जे यू एस पी सांगायचं झाले तर ह्यामध्ये सनबर्निंगचा कुठल्याही प्रकारे इफेक्ट दिसत नाही. ह्याचं कारण आहे की ह्याचे जे फळ आहेत पूर्ण असं बुडामध्ये झाकलेले राहतात आणि ह्याच्यामध्ये एकदम जास्त प्रमाणात सेटिंग राहते. जर आपण बघितलं बुडापासून माल चालू आहे, सेकंड थर्ड फोर लाईन चालू आहे, आता फिफ्थला हे आपलं फळ आहे आणि सहाव्याला परत सेटिंग चालू आहे आणि फुलं पण चालू आहेत. म्हणजे जर आत्ताच्या सध्याच्या घडीला हे सत्तर दिवसाचं क्रॉप आहे तर ह्याच्यामध्येही आपण सहा पिकिंग ह्याच्यामध्ये आरामशीर एका झाडांना करू शकतो. तर हायल्ड देणारी एक व्हरायटी आपण कावेरी सीडची तेवीस झिरो एक नावाची व्हरायटी आपण सर्व शेतकरी बांधवांनी लागवड केली तर आपल्याला न भविष्यामध्ये आपल्या शेतीमधील उत्पन्न वाढवणे आणि रोगराईवरचा खम खर्च कमी करून जास्त नफा मिळवू आपण ह्या पिकामध्ये मिळवू शकतो.
मित्रांनो, मी प्रवीण केने. इथे आमच्या कंपनीची ही जी आहे दोनशे दोन या व्हेरायटीला आपण बघता आहे. बघा कसे फळं आहेत तिला. याची जी आहे की लांबी जर का तुम्ही बघितली तर बघा या व्हेरायटीचं विशेषतः म्हटलं म्हणजे याचं जे फळ जे आहे ते जे आहे की नाही सळपातळ लांब राहतं आणि जे आहे की जवळपास पंधरा ते अठरा सेंटीमीटरपर्यंत लांबी आहे. आणि याचं कसं आहे की या बाकीच्या या सेगमेंटमधल्या ज्या जाती आहेत त्याचं कसं असतं की थोडंसं फुगून जातं मिरची. ते फुगून गेल्यामुळे जे आहे की मार्केटला दर कमी मिळतात. पण दोनशे दोन ही जी व्हेरायटी आहे कावेरीची, याचं जे आहे की सळपातळ असल्यामुळे मार्केटला रेट चांगले मिळतात. आणि दुसरं म्हटलं म्हणजे जर का आमचा हिरव्याला जर का रेट नसला तर जे आहे की नाही आपण लाल करून सुद्धा विकू शकतो. आणि याच्या सुरकुत्या असल्यामुळे सुरकुत्या येतात वाहल्यानंतर, त्यामुळे कसं आहे की आपल्याला जवळपास जे आहे की नाही बॅडगीमध्ये जे आहे की नाही मिक्स करून आपण विकू शकता. आणि तसंही आपल्या भागामध्ये जे आहे की बॅडगीला जे आहे की चांगला दर मिळतो. आणि तिखट जर का बघायचं म्हटलं तर जर का ही जी आहे की तिखटसुद्धा चांगली आहे, त्यामुळे याचं पावडरसुद्धा चांगलं होतं. तर जे आहे की आपण हे लावू शकता, मिरची आपण वर्षभर लावू शकता आणि चांगलं उत्पादन कमवू शकता. रोपं लागवड नंतर जे आहे साठ ते पासष्ट दिवसात चालू होतं आणि जे आहे की लाल जर का करायची असेल तर नव्वद दिवसानंतर जे आहे की लालचा तोडा चालू होऊन जातो हिचा ॲक्च्युली.
तर याचं नाव आहे कावेरी झिरो पंचावन्न. तर ह्याचं जे एक यू एस पी सांगायचं झालं तर एक खास उन्हाळी हंगामासाठी येणारी व्हरायटी आहे. साठ ते सत्तर दिवसामध्ये याचा पहिला तोडा येतो. फळांचे वजन नव्वद ते शंभर ग्रामपर्यंत एका फळाचं वजन जातं आणि फळांचं कसं आकर्षक लाल रंग आहे याचा. आणि मेन म्हणजे याची चमक एकदम जे फर्मनेस म्हणतो, जे किपिंग क्वालिटी, ते दूरच्या मार्केटमध्ये आज आजपर्यंत आपण फक्त इंडम जे टोमॅटोचे अबलॉंग सेगमेंट ह्याच्यामधले तेच आपण दिल्ली वगैरे मार्केटला एक्सपोर्ट करायचो. पण आज ही आपली कावेरी सीडची जी व्हरायटी आहे झिरो पंचावन्न, तर ही ही व्हरायटी आपण दिल्ली मार्केटला आपण डायरेक्ट एक्स एक्सपोर्टसाठीही पाठवू शकतो. अशा प्रकारची व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये मेन जे आहे ते फांदी जे आहे ते पूर्ण फळ आहे झाडाखाली असं झाकलेलं राहतं, त्याच्यामुळं सनबर्निंग वगैरे हे येणार नाही. आणि पूर्ण टॉलरन्स असलेली व्हरायटी, याच्यामध्ये क करप्याचं प्रमाण खूप कमी आहे. आता सध्या जो आपण बघतोय थंडीमधील प्लॉट आहे, तर याच्यामध्ये पूर्ण सेटिंग आपण बघू शकता. इथं असं जे आहे याचं मेन वैशिष्ट्य आहे, जे फळांची साईज ही मोठी राहते, गुच्छामध्ये फळं येतात, एका गुच्छामध्ये पाच सहा फळ राहतात आणि फळ हे शेव शेवटच्या शेंड्यापर्यंतही एकसारखे फळ राहतात. आता इथं जर बघितले तर पाच ते सहा तोड्याचे आपल्याला फळ तयार आहेत आणि सेकंडला आता हे इथंही गुच्छामध्ये म्हणजे टोटल हे फळ राहतात आणि ह्याच्यामध्ये जे गोळी पडण्याचं प्रमाण एकदम कमी आहे आणि फर्मनेस एकदम खूप चांगला असल्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी ही कावेरी सीड्सची झिरो पंचावन्न ही व्हरायटी लागवड करावी ही विनंती.
बांधवांनो, माझं नाव Madan Bhandurge, area business manager. मी पूर्ण मराठवाड्यासाठी काम करतो. हे जे आपलं Baramati मध्ये जे कावेरीच्या प्लॉटमध्ये भेंडीचं पीक आहे, हे अकरा शून्य दोन नावाची व्हरायटी आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे याचे जर तुम्ही फुटवे बघितले, हे ग्राउंडपासून खाली बुडापासूनच फुटवे याला खूप जास्त आहे. त्याच्यामुळं काय जास्त मध्यम उंचीचं हे वाण आहे आणि तोडायला फार सोपं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, याला तुम्ही जर बघितलं अतिशय सॉफ्ट पानं आहे त्याला आणि जास्त कूस नसल्यामुळं शेतकरी वर्गाचे खाज म्हणजे शरीर आपलं खा शरीराला खाज सुटते याचं प्रमाण फार कमी आहे. त्यामुळं लेबर पण याला तोडा तोडण्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे याचं जर पान तुम्ही बघितलं, हे एकदम कातर टाईप प्लान आहे आणि या पानामुळे काय तुम्हाला रसशोषक किडीचा अटॅक हा फार कमी प्रमाणात होतो. त्याच्यामुळं काय व्हायरस जे भेंडीमध्ये वायू एम ई मोजा हे व्हायरस हे जे भेंडीमध्ये तुम्हाला जास्त आढ आढळतात, तो व्हायरसचं प्रमाण या वाणामध्ये नाही आहे. तर फळ असल्यामुळे टेंडरनेस खूप चांगला आहे. तुम्ही जर बघितलं जे वाण आहे, आता बरेच शेतकरी आहेत काही बीड भागातले, तर हे अकरा शून्य दोन वाण हे एक्सपोर्टसाठी पण अतिशय खूप चांगलं आहे. त्यामुळे बरेच शेतकरी एक्सपोर्टसाठी पण या वाणाची निवड करतात.
एकरी झाडांची संख्या काय राहील सर?
दीड किलोच्या आसपास तुम्हाला बियाणं एक लागतं, दीड ते दोन किलो.
साधारण अपेक्षित उत्पन्न किती मिळणे एका एकरात?
उत्पन्न तुम्हाला सांगताना पण दिवसाआड एक तोडा राहतो. साधारणतः या भेंडीचे तोडे काही प्रगतशील आमचे शेतकरी आहेत ते शंभर नव्वद नव्वद शंभर शंभर तोड्यापर्यंत शेतकरी गेलेले आहेत.
तोडल्यानंतर टिकवण क्षमता किती दिवस साधारण?
टिकवण क्षमता पण खूप चांगली आहे. आता तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये बरेच असे मॅच्युअर फ्रूट आहेत, तोडायला तोड म्हणजे तोडणीच्या ते पुढे गेलेले आहेत. ते तर ते ते जर फळं बघितले तरी पण ते तुम्हाला म्हणजे जे बी आहे याचे जे बल्जिंग आपण म्हणतो त्याचं प्रमाण फार कमी, म्हणजे बी तुम्हाला भेंडीच्या बाहेर तुम्हाला दिसणार नाही. हे तुम्ही बघू शकता. आता हे या प्रकारची भेंडी जर तुम्ही बघितली, जाड हे आहे, ही पण तुम्हाला एकदम फ्रेश टेंडरनेस याला तुम्हाला अतिशय कोवळी अशी भेंडी तुम्हाला वाटेल. त्यामुळं बरेच शेतकरी बंधू थोडासा तोडा तुम्हाला लेबरचा शॉर्टेज असेल, थोडा थोडा उशीर जरी झाला तोडायला, एक ते दोन दिवसाचा तुम्हाला लेट जरी झाला तरी तुम्हाला काही अडचण येणार नाही. भेंडी तुम्ही इझिली तोडू शकता आणि इझिबल मार्क थोडे दिवस पुढे जरी गेले तर मार्केट मार्केटेबल भेंडी ही तुमची जाऊ शकते. याचं जे या वाणाचं नाव आहे कावेरी सतरा शून्य नऊ. हे जे वाण आहे साधारण मध्यम आकारचं वाण आहे. याची लांबी जी आहे मध्यम आकारामध्ये गिनले जाते. म्हणजे तीन सेगमेंट असतात कारल्यामध्ये, एक लॉंग सेगमेंट, एक मीडियम आकाराचा सेगमेंट आणि एक चुहा सेगमेंट. तर हे मीडियम आकाराचं जे कारलं आहे हे आज बाजारामध्ये ग्राहकांची मागणी या वाहनासाठी अतिशय उपयुक्त असल्यामुळे, आणि तुम्ही जर बघितलं त्याचे जे काटे आहेत, स्पाईन जे आपण बघतो, स्पाईनची क्वालिटी खूप चांगली आहे, त्यामुळं आमच्या बाजारामध्ये जाण्याची वाहतूक क्षमता या वाहनाची अशी अतिशय चांगली आहे. दुसरी वैशिष्ट्य म्हणजे येथं जे कॉम्पिटिशनमध्ये एक पीक लागलेलं आहे कारल्यामध्ये, दुसरं वाण लागलेलं आहे, त्याचा तुम्ही फरक बघू शकता आणि याचा फरक बघू शकता. याच्यामध्ये व्हायरसची तुलना तुम्ही करू शकता. इथे तुम्हाला कुठेही व्हायरसचं प्रमाण आढळणार नाही आणि तो प्लॉट बघा तुम्ही किती पिवळा झालेला आहे. दुसरी चांगली गोष्ट म्हणजे या वाहनाची तुम्ही जर बघितलं सेटिंग खूप भयानक, खूप जास्त प्रमाणात सेटिंग असल्यामुळं शेतकऱ्यांना उत्पन्नात निश्चितच भर पाडणारे वाण आहे.
सेटिंग.
आणि सांगितले की आकर्षक आज या मध्यम मध्यम आकाराच्या कारल्याची मागणी आज बऱ्याच मार्केटमध्ये वाढलेली दिसत आहे. सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की हे जे कारलं आहे सतरा कावेरीचं सतरा शून्य नऊ तुम्ही जरूर लावून बघा आणि तुमची आर्थिक प्रगती करून घ्या.
लागवड पद्धती कोणकोणत्या आहेत? आपण तर इथं मांडव पद्धतीने लागवड केलेली आहे.
मांडव पद्धतीने करू शकता. दुसरी म्हणजे तुम्ही जाळीवरती, तुम्ही जशी काकडीवरती तुम्हाला जाळी दिसेल त्या जाळी पद्धतीने पण तुम्ही करू शकता. बरेच शेतकरी तारकाठीवरती पण कारला आज टोमॅटो झाला, जे टोमॅटो लावणारे शेतकरी आहेत, टोमॅटो त्यांचा हार्वेस्ट झाल्यानंतर तुम्ही ते दुसरं पीक म्हणून कारल्याचं नियोजन करू शकता.
साधारण कोणत्या हंगामासाठी अ, योग्य वाण आहे?
हे जे वाण आहे वर्षभर आपण कारल्याचं वाण सतरा शून्य नऊ वर्षभरासाठी रिकमेंड करतो.
साधारण लागवडीनंतर पहिला तोडा कधी चालू होतो?
साधारणतः पहिला तोडा लागल्यानंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये पहिला तोडा चालू.
सुपरगंधा नावाचं झेंडू आहे. ह्याच्यामध्ये आपण पाहू शकता की यामध्ये सेटिंग एकदम चांगले आहे आणि फुलांचा आकार हा पूर्ण टोटल बॉल टाईपमध्ये राहतो. आणि ह्याच्यामध्ये पंजन्सी बघितली तर एकदम जे स्पंजिंग म्हणतो ना ते एकदम लबरसारखं आहे, त्याच्यामुळे ह्याला मार्केटमध्ये डिमांड आहे बऱ्यापैकी. ह्याचं व्हरायटीचं नाव आहे सुपरगंधा.
साधारण लागवडीनंतर किती दिवसात चालू होते?
लागवडीनंतर हे पंचावन्न ते साठ दिवसामध्ये चालू होणारी व्हरायटी आहे. तर इथून पुढील लागवडीनंतर ते सहा ते बारा आपण तोडे करू शकतो ह्यामध्ये.
कुठल्या सीझनला हे चालू शकते?
सीझनला हे आपण जे गणपती, दसरा आणि दिवाळी सीझनसाठी एकदम उत्तम प्रकारे येणारी व्हरायटी आहे. याच्यामध्ये एकतर फुलांची साईज मोठी राहते आणि जे स्पंज म्हणतो, जो किपिंग क्वालिटी किंवा हे थिकनेस म्हणतो ना, तो एकदम चांगला आहे या व्हरायटीमध्ये.
साधारण अपेक्षित किती उत्पन्न घेऊ शकतो आपण एकरात?
अपेक्षित एका झाडाला जर सरासरी जर आपण ॲव्हरेज जर कमीत कमी जर का धरला तर दोन ते अडीच किलो, जास्तीत जास्त झाला तर तीन किलोपर्यंत आपण तीन ते साडेतीन किलोपर्यंत एका पर प्लांटला आपण ॲव्हरेज घेऊ शकतो. सगळे आपले लाईव्ह प्लॉट कावेरी सीड्स कंपनीचे आपण सर्व प्लॉट आता इथं पाहिले तर चांगले असतील, पण इथून पुढे पण आपल्याला जे काही असं नवीन नवीन आलं कावेरी सीड्सचं एकोणीस झिरो एक नावाचं कलिंगड येतं, तेही एकदम चांगलं सुपर कलिंगड आहे, बंपर साईजमधील वाण आहे. त्याचप्रकारे खरबूजमध्ये एक नवीन एक व्हरायटी आलेली आहे, कावेरी सीड्सची हनी नावाची व्हरायटी आहे. त्यासोबतच बरेचसे वाण आहेत आपण या ह्याच्यामध्ये बघू शकतो की अल्मेड नावाची बीन्स आहे, ते की आपलं नाशिक वा भागामध्ये चांगल्यापैकी चालते एक पण. आता हे जे कोबी आहे बावीस झिरो एक नावाचा, हाही कोबी आपण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात विकतोय. ते वाण आपण कावेरी सीड्स आपण मार्केटला देतोय. तर सर्व शेतकरी बांधवांनी यापुढे जर आपल्याला कुठल्याही सीझनमध्ये कोणतेही वाण जर लागवड करायची असेल तर आपण सर्व कावेरी सीड्सच्या भागातील प्रतिनिधीशी संपर्क करू शकताय. तर त्यासाठी माझाही नंबर देतोय मी. सोलापूर, उस्मानाबाद आणि त्यासोबत सोबत नॉर्थ कर्नाटका हा भाग पाहतो. मी लहू पाटील एरिया बिझनेस मॅनेजर म्हणून काम करतोय. तर सर्वांना माझाही नंबर आपण नोट करू शकताय, eight four zero seven nine one double eight double eight. तर चौऱ्याऐंशी झिरो सात एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हा नंबर माझा आहे. तुम्हाला कोणत्याही भागातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तरी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला त्या भागातील आपले जे प्रतिनिधी आहेत तिथले प्रतिनिधी तुम्हाला संपर्क करून देतील. आणि आमचं फक्त काम बियाणं विकणं नसून आम्ही तुम्हाला बियाणे विकल्यानंतर त्यानंतरची सर्व्हिसपासून ते काढणीपर्यंतचं पूर्ण आपण नियोजन आपल्याला देणार. तर सर्व बांधवांनी क कावेरी सीड्सच्या सर्व व्हरायटीची लागवड करावी एवढं बोलतो. आणि आज आपण जो हा Baramati मधील इतका मोठा जो सोहळा आपल्या शेतकरी बांधवांसाठीचा हा सोहळा प्रत्येक वर्षी आपण सर्व शेतकरी बांधवांनी यावे आणि स्वतः आपल्या डो डोळ्यांनी नवीन नवीन वाण, नवीन नवीन व्हरायटीची आपण स्वतः व्हरायटी बघून नवीन नवीन व्हरायटीची लागवड करावी एवढी विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.